शेतकरी बांधवांनो, आता नोव्हेंबर महिना हा संपायला आलेला आहे जवळपास आणि बऱ्याचशा बागांमध्ये सध्या या प्रकारचे शूट आता दिसायला लागलेले आहेत. आणि विशेष म्हणजे त्या शूटमधून आता या प्रकारची मादी कळीसुद्धा आपल्याला बघायला दिसून येते. तर हे प्रमाण जर 50% पेक्षा कमी असेल तर मग आपल्याला ही जी नवीन आघारी आहे, तगार म्हणतो काही भागांना आपण, तर ती दाबलेली चांगली असतं. तर ती कंट्रोल करण्यासाठी ती येऊ नये म्हणून आपल्याला 2-3 प्रकारचे स्प्रे असतात. आता काही भागामध्ये आपण चमत्कारचा वापर करू शकतो. चमत्कार जर घ्यायचं ठरलं आपल्याला तर 1 ते 1.5 ml त्याचं प्रमाण आहे. तुम्ही टेलचा वापर करू शकता 1 mlने किंवा ग्लोईडचा वापर करू शकता 1 mlने, किंवा फारच जास्त प्रमाण जर असेल <clears throat> तर मग तुम्ही लिओसिनकडे जाऊ शकता. परंतु लिहोसिन हा शेवटचा पर्याय आहे. त्याच्या अगोदर तुम्ही या 2-3 प्रकारच्या यांचा वापर करू शकता. यांचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुमचे जे काही सध्याचे स्प्रे चालू असतील आता, तर त्या स्प्रेमध्ये फक्त हे औषध टाकून द्या, जेणेकरून तुमचे पानं आहेत त्या ठिकाणी लॉक झाले पाहिजे. टेलचं काम किंवा ग्लोईडचं काम हे पानाला जागेवर लॉक करण्याचं आहे. चमत्कार हे तुम्हाला <clears throat> 10 ते 15 दिवसापर्यंत कंट्रोल देईल. ग्लोईड किंवा टिल्ट हे तुम्हाला एक 4-5 दिवसापर्यंत कंट्रोल देईल आणि लिहोसिन हे एक आठवड्यापर्यंत कंट्रोल देतं. परंतु लिओसिननी काडी वर जाण्याचं जे प्रमाण आहे झाडाचं ते वाढतं. त्याच्यामुळे आपल्या बागेच्या कंडिशननुसार यापैकी कुठलंही एक औषध तुम्ही आहेत त्या फवारणीमध्ये तुम्ही वापरू शकता. आता जी काही तुमची स्प्रे चालू असेल तुमच्या बागेमध्ये, प्रत्येकाची वेगवेगळ्या स्टेजला आहे फवारणी, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये या 3-4 मॉलिक्यूलपैकी कुठल्याही एकाचा वापर करू शकता. आता हे बघू शकता, या स्टेजमध्ये सध्या आता हे निघू लागलेले आहेत शूट.